अखेर सोन्याचे भाव घसरले, सोन्याचा फुगा फुटला. अचानक बाजारामध्ये असं काय घडलंय ज्यामुळे सोन्याच्या भावामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये उलथापालथ झाली आहे. गेल्या काही दिवसामध्ये सोन्याच्या किमती गगनाला भिडल्या होत्या. या किमती नियंत्रणामध्ये आणण्यासाठी केंद्र सरकारने आता एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या त्या निर्णयानंतर सोन्याच्या भावामध्ये आज विक्रमी बदल झाला आहे. मागील गेल्या 15 दिवसापासून सोन्याचे भाव कमी होत होते, तर कधीकधी त्याच कमी झालेल्या भावामध्ये वाढ होत होती. पण काल रात्रीपासून सोन्याच्या भावामध्ये इतका प्रचंड बदल झालाय, त्यामुळं सोनाराच्या दुकानामध्ये ग्राहकांची प्रचंड गर्दी झाली आहे. आज सकाळी मार्केट उघडण्या अगोदरच दुकानासमोर ग्राहकांच्या प्रचंड रांगा लागल्यात. सोने चांदीच्या बाजारभावामध्ये नेमकं काल असं काय घडलंय, लोकांनी आता सोनाराच्या दुकानामध्ये गर्दी करायला सुरुवात केली. जी लोक सोनं कमी होण्याची वाट पाहत होते, ज्या लोकांना लग्नासाठी सोनं खरेदी करायचं होतं, त्या लोकांची आता सोनाराच्या दुकानामध्ये चांगल्याच रांगा लागल्यात. काल केंद्र सरकारने घेतलेला निर्णय आणि सोन्यामध्ये झालेला तो मोठा बदल, त्यामुळे आजच्या तारखेला 10 कॅरेट सोन्याचे काय भाव आहेत, 24 कॅरेट सोन्याचे काय भाव आहेत, चांदीचा दर आज किती रुपये किलो झाले, का आज लोकांची सोनाराच्या दुकानामध्ये गर्दी झाली आहे, अचानक इतका बदल कसं काय झालाय, केंद्र सरकारने कोणता निर्णय घेतलाय, नेमकं किती रुपयाने आज सोन्याचे दर कमी झाले, आज सर्वसामान्य व्यक्ती सोनाराच्या दुकानामध्ये जाऊन सोनं विकत घेऊ शकतो इतके भाव झालेत. गेल्या 5 वर्षामध्ये सोन्याच्या भावामधील ही सर्वात मोठी उलथापालथ आहे असं म्हटलं जात आहे. ज्या लोकांनी काल परवा सोनं खरेदी केलं त्या लोकांना आता पश्चाताप व्यक्त होत आहे. पण आता आज ज्या लोकांना सोनं खरेदी करायचं आहे ते लोक प्रचंड खुश आहेत. नेमकं असं सोन्याचे भाव आणि चांदीचे भाव किती रुपयाने कमी झाले, आंतरराष्ट्रीय बाजारामधून सोने चांदीच्या भावाविषयी कोणती बातमी आली आहे, केंद्र सरकारने नेमका असा कोणता निर्णय घेतलाय ज्यामुळे सोनं खरेदी करण्याची ही योग्य वेळ आली आहे, केंद्र सरकारने असा कोणता निर्णय घेतलाय, आजचे सोन्याचे भाव काय राहतील आणि भविष्यामध्ये सोन्याचे भाव काय होतील, याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. आपल्याला जर सोन्या चांदीच्या भावामध्ये फायदा मिळवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा. आता काल परवा केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला, त्यामुळं सोन्याच्या भावामध्ये प्रचंड बदल झालाय. त्याच्या पाठीमागं कारण होतं एक बातमी, एक अशी बातमी ज्यामुळं सोन्या चांदीच्या भावामध्ये लक्षणीय घट झाली. आता आंतरराष्ट्रीय स्तरावरती मंदीचं वातावरण निर्माण झालंय, त्यामुळं अमेरिकेच्या डॉलरचं मजबूतीकरण झालंय. त्या कारणामुळे भारतीय बाजारामध्ये सोन्या चांदीच्या भावामध्ये एक वेगळीच हालचाल पाहायला मिळाली. सध्याच्या परिस्थितीमध्ये सोन्या चांदीच्या भावामध्ये जी घसरण झाली ती सर्वात मोठी मानली जाते. गेल्या 5 वर्षामध्ये सोन्याच्या भावामध्ये पहिल्यांदा एवढी मोठी घसरण झाली, ही सर्वात आनंदाची बातमी आहे. गेल्या मागील आठवड्यामध्ये सोन्याचे दर पुन्हा एकदा वाढले होते. आंतरराष्ट्रीय बाजारपेठामध्ये आता मंदीचा परिणाम झाला आहे, त्यामुळं सोन्याच्या बाजारभावामध्ये मोठी उलथापालथ व्हायला सुरुवात झाली. आता सर्वांनी आपण जर बघायला गेलं आत्ताच्या परिस्थितीमध्ये, आजच्या परिस्थितीमध्ये आपण सोनं खरेदी करायचं का थांबायचं, यासाठी तुम्हाला या पुढच्या गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आजचे सोन्याचे भाव काय झाले हे आपण पाहणार आहोत. सोन्याच्या भावामध्ये एवढी मोठी घसरण पहिल्यांदाच झाली का, असं नाहीये. आता पुढच्या ज्या गोष्टी सांगणार आहोत त्या सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायच्यात. 1982 साली देखील अशीच काही परिस्थिती उद्भवली होती. त्यावेळेस देखील सोन्याचे भाव अचानक वाढले होते आणि एकदम उच्च पातळीवरती गेले होते. पण त्यावेळेस सोन्याचे भाव फक्त 6 महिने वाढले होते, पुन्हा सोन्याचे भाव कमी झाले होते. आजही सेम तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. सध्या जगामध्ये जागतिक तणाव निर्माण झाला आहे. अशा परिस्थितीमध्ये सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोनं खरेदी केलं जाते. पण यामध्येही काही लोक, जास्त करून गुंतवणूकदार, सोन्याची मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी विक्री करून कृत्रिमरित्या याचा दर वाढवत आहे आणि तेच गुंतवणूकदार स्वतःसाठी नफा कमवतात. सोन्याचे भाव कमी झालेच, त्याचबरोबर चांदीच्या भावामध्ये देखील मोठी घसरण झाली. चांदीच्या दरामध्ये बऱ्याचशा टक्क्यांनी घट झाली, त्यामुळं आता चांदी देखील स्वस्त झाली. यामुळे सर्वसामान्य नागरिकांसाठी ही एकदम आनंदाची बातमी आहे. दिवाळीच्या काळामध्ये सोन्या चांदीचे भाव हे सर्वसामान्यांना परवडणारे नव्हते, पण आता मात्र सर्वसामान्य व्यक्ती सोनं चांदी सहजपणे खरेदी करू शकतो. हजारो रुपयांची आता यामध्ये आपली बचत होऊ शकते. अचानक आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये मोठी मंदी आली आहे आणि त्या गोष्टीचा परिणाम प्रत्येक देशातील बाजारपेठेवरती झाला आहे. त्या कारणामुळे सोन्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली. गेल्या 4-5 दिवसा अगोदर सोन्याचे दर जागतिक बाजारामध्ये जवळपास 4 ते 5 टक्क्यांनी घसरले होते, पण आज त्यामध्ये 7 ते 8 टक्क्यांनी घसरण झाली आहे. त्यामुळे गेल्या 5 वर्षामध्ये सोन्याच्या भावामध्ये ही सर्वात मोठी घसरण मानली जाते. आत्ता झालेल्या दिवाळीमध्ये सोन्याचे भाव 1,32,000पर्यंत गेले होते, पण आता प्रत्येक नागरिकांच्या खिशाला परवडेल असा सोन्याचा भाव झाला आहे. नेमका आज 24 कॅरेट सोन्याचे भाव काय झालेत, 22 कॅरेट सोन्याचे भाव काय झालेत, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो मोठा बदल झालाय त्यामुळे सोन्याचे भाव किती रुपयांनी घसरलेत, आपल्याला आज 24 कॅरेट सोनं खरेदी करायचे, 22 कॅरेट सोनं खरेदी करायचे किंवा 18 कॅरेट सोनं खरेदी करायचे, नेमकं कोणतं सोनं खरेदी करावं, आजचे सोन्याचे ताजे भाव काय आहेत. आता आपण अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे वळत आहोत, त्यामुळं सर्वांनी लक्षपूर्वक पाहायचं आहे. सोन्याच्या भावामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली होती. दिवाळीच्या काळामध्ये बऱ्याचशा नागरिकांना सोनं खरेदी करायचं होतं, पण अचानक सोन्याचे भाव 1,31,000च्या वरती गेल्यामुळे बऱ्याचशा सर्वसामान्य नागरिकांनी त्यावेळेस सोनं खरेदी केलं नाही. दिवाळी झाल्यानंतर 8 ते 9 दिवसामध्येच सोन्याचे भाव 1,23,000पर्यंत आले, तर चांदीचे भाव 1,53,000वरती आले. त्यानंतर पुन्हा एकदा आता सोन्याच्या भावामध्ये मोठी घसरण झाली. महाराष्ट्रामधील सर्व महत्त्वाचे शहरं, मुंबई असो, पुणे असो, नागपूर असो, या सर्व शहरांमध्ये सोन्याच्या दरामध्ये चढ उतार दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला, त्यामुळे सोन्या चांदीच्या भावामध्ये मोठी उलथापालथ व्हायला सुरुवात झाली आणि अखेर सोन्याचे दर हजारो रुपयांनी स्वस्त झालेत. पण त्यामुळे आता नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये बचत होणार आहे. पण नेमकं आज सोन्याचे ताजे भाव काय आहेत, चांदीचे ताजे भाव काय आहेत, जेणेकरून आपल्याला योग्य तो निर्णय घेता येईल. आजचे ताजे भाव काय आहेत ही माहिती आपण जाणून घेण्या अगोदर सोन्याचे भाव का वाढले होते याबद्दल आपण 20 सेकंदात जाणून घेऊ, कारण ही माहिती समजल्यानंतरच आपल्याला समजेल सोन्याचे भाव कधी वाढत असतात, सोन्याचे भाव कधी कमी होत असतात आणि किती रुपयांनी कमी होत असतात. तर पाहिलं तर सोन्या चांदीच्या भावामध्ये कधीही घसरण होऊ शकते, कधीही वाढ होऊ शकते. जेव्हा कधी पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याची मागणी वाढते आणि सोन्याचा पुरवठा कमी पडतो, त्यावेळेस सोन्याचे भाव वाढत असतात. पण जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोन्याची मागणी कमी झाली, सोन्याच्या भावामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. आज जी सोन्याच्या भावामध्ये घसरण झाली आहे त्याला आंतरराष्ट्रीय बाजारच जबाबदार आहे. सोनं स्वस्त झालंय, सोन्याचा फुगा कधी फुटणार, आणखीन सोनं स्वस्त कधी होणार? हे सोन्याचे भाव वाढण्याचं कारण म्हणजे काही मुठभर लोक असतात, जे मोठे मोठे गुंतवणूकदार असतात, ते जास्त प्रमाणामध्ये सोनं खरेदी विक्री करतात आणि कृत्रिमरित्या सोन्याचे भाव जास्त वाढवतात. त्या गुंतवणूकदाराचा अंदाज असतो, समजा 20-25 हजारांनी सोनं बाजारामध्ये वाढवायचं आहे, त्यावेळेस ते गुंतवणूकदार खूप जास्त प्रमाणामध्ये सोनं खरेदी करतात आणि जेव्हा सोन्याचे भाव वाढतात, दर वाढतात, तेव्हा ते गुंतवणूकदार आपल्या जवळील सोनं विकतात आणि त्याचा नफा कमावतात. गुंतवणूकदार काय 1 तोळा 2 तोळा असं सोनं खरेदी करत नाही, ते टनामध्ये खरेदी करतात. जेव्हा आपल्यासारखे सर्वसामान्य लोक जास्त असलेल्या बाजारभावामध्ये सोनं खरेदी करतात तेव्हा हे गुंतवणूकदार आपला पैसा मार्केटमधून काढून तिथून बाजूला निघतात. पण आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी उलथापालथ झाली त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना सोनं खरेदी करण्याची ही चांगली संधी आहे. सराफांच्या दुकानामध्ये सर्वसामान्य नागरिकांची गर्दी वाढली आहे. पण सोन्याचे भाव खरंच सर्वसामान्य व्यक्तींना परवडतील इतके झालेत का? जेव्हा जेव्हा बाजारामध्ये मार्केटमध्ये मोठी उलथापालथ होते, जेव्हा जेव्हा सोन्याच्या किमती मार्केटमध्ये कमी होतात तेव्हा सर्वसामान्य नागरिकांनी हमखास सोनं खरेदी करायला हवं. सर्वांनी लक्षात ठेवा, आज सोन्याचे भाव कमी झालेत आणि उद्या 8 दिवसामध्ये पुन्हा सोन्याचे भाव वाढतील. त्यामुळे आज सोनं कमी झालंय तर आजच खरेदी करायला हवं. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जी मोठी उलथापालथ झाली त्यामुळं आज सोन्याचे भाव काय राहतील, 24 कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, 22 कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, 18 कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, चांदी आज प्रति तोळा किती रुपयाने मिळतोय, अतिशय महत्त्वाची माहिती आता आपण पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी लक्ष देऊन पहा. 18 कॅरेटचं सोनं प्रति ग्रॅम 9,781 रुपये झालं आहे. 22 कॅरेट सोन्याचा भाव प्रति ग्रॅम पाठीमागे 11,600 रुपये इतका आहे. तर आजच्या तारखेला 24 कॅरेटचा प्रति ग्रॅम भाव म्हणजे 12,800 रुपये इतका आहे. आपण जे आज भाव सांगितलेत ते आजच्या मार्केटनुसार सांगितलेत. कदाचित याच भावामध्ये संध्याकाळपर्यंत पुन्हा घसरण होऊ शकतो किंवा वाढ होऊ शकते.